मित्रांनो,
मित्रांनो, माझे नाव मनीषा.
माझे नाव वशिष्ठ.
माझे नाव राधिका.
माझे नाव आदर्श.
माझ आणि माझे नाव गौरी.
तर मित्रांनो, आज आम्ही सर्वजण मिळून तुम्हाला एक प्रयोग करून दाखवणार आहोत. त्या प्रयोगाचं नाव आहे
अ, आपल्याला जर डास चावल्या, फोड आला, लागलं, सूज सूज आली तर तो तो प्रयोग काम करेल. अ, आपण आपण साहित्य
त्या सायाची साहित्य
आपण साहित्य जमा केले आहे. हळ इत इतकी हळद, काचमांड्याचा पाला, टुनटुनी आणि थोडेसे चंदन. तर आपण पहिले
काचमांड्याचा रस पिळून घेणार आहोत मित्रांनो.
तर आता आम्ही काचमांड्याचा रस पिळून घेतलेला आहे.
तर मित्रांनो, आपण आता पुढे टणटणी पिळून टणटणीचा रस काढणार आहोत.
आपण आता टणटणीचा रस पिळून घेतलेला आहे मित्रांनो.
आता आपण नंतर अ, हळद यात टाकणार आहोत. आता आपण यात हळद टाकणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण यात हळद टाकत आहोत.
तर मित्रांनो, आपण आता आता हळद
हळद टाकून घेतलेली आहे.
आपण यात हळद टाकून घेतलेली आहे.
टाकलेली आहे. तर या
चल म्हण.
आपण आता हळद टाकून घेतलेली आहे.
आपण आता चंदन चंदन यात टाकणार आहोत. चला तर मित्रांनो, चंदन यात टाकूया.
चालू केला. आपण आता याला कालवून घेणार आहोत. बघा मित्रांनो, आपण याला आता मिक्स करणार आहोत.
करणार आहोत. तर मी
हे पूर्ण तयार झाले आहे आता.
तर मित्रांनो, हे लिक्विड आता तयार झालेलं आहे. तर याचे फायदे वशिष्ठ सांगणार आहे.
तर हे लिक्विड जर आप आपल्याला डास चावला तर आपल्याला फोड येते आणि ते फोडा त्या फोडाला आपण हे लावायचे आणि हे लावल्यावर ते फोड जाते. आणि पुन्हा आपल्याला जर कुठे लागलं, सूज आली तर हे लिक्विड लावायचं. आणि जर आपल्याला कुठे दुखापत झाली, पुन्हा आपण सायकलवर पडलं तर हे लावायचं.
आणि या त्यामुळे आपलं ती जखम राहून जाते.
याने आपले
तर आजचा प्रोजेक्ट होता.
आजचा व्हिडिओ आहे.
तर आता आमचा इथे प्रोजेक्ट संपत आहे.